हाय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे. सो माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, स्किप करू नका. मी हे जवस घेतलेलं आहे. ह्याला आपण अळशी म्हणू शकतो आणि जवसही म्हणू शकतो. सो आज मी त्याची चटणी बनवणार आहे. तर हे जवस आहे 200 ग्रॅम आणि लाल मिरची पावडर घेतली, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे, मीठ घेतलेलं आहे आणि लसूण घेतलेलं आहे अर्धा पाकळ्या. आणि तुम्ही लाल मिरच्या अख्ख्या पण घेऊ शकता. आता मी अळशी ही भाजून घेणार आहे छानपैकी. अगोदर थोडं एकदम क्रिस्पी होसपर्यंत तुम्ही बघू शकता. आणि गॅस एकदम मध्यम ठेवायचा. आता याच्यामध्ये मी जिरे आणि लसूण भाजून घेणार आहे, हे दोन्ही पण मध्यम गॅसवरती तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. आणि आता हे दोन्ही मी भाजून घेणार आहे व्यवस्थितपैकी. आता हे मी परातीत काढून घेतलेत. आता हे दोन्ही मी भाजून झालेत, तिन्ही वस्तू म्हणजे जिरे, अळशी आणि लसूण. आता मी ह्याच्यामध्ये लाल मिरचीची पावडर टाकणार आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्तही घेऊ शकता आणि लाल मिरचीचाही वापर करू शकता. आता मी याच्यामध्ये मीठ टाकणार आहे चवीनुसार आणि धना पावडर टाकणार आहे याच्यामध्ये थोडीशी, अर्धा चमचा धना पावडर. आता मी ही सुकी वाटून घेणार आहे, याच्यामध्ये पाणी नाही टाकणार आहे अजिबात. आणि एकदम बारीक वाटून घेणार आहे अळशी, याला जवसही म्हणतात. स्वतःही आपली वाटून झालेली तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जवसाची चटणी अशी. आणि तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे वाटायची एकदम बारीक. सो व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये मला तुम्ही नक्की कळवा. धन्यवाद. Thank you.